दुरुस्तीसाठी थांबलेल्या स्विफ्ट कारला कंटेनरने पाठीमागून जोरदार धडक दिली. ही अपघाताची घटना CCTVमध्ये कैद झाली असून रोहित पोकळे असे मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचे नाव आहे. ही घटना 21 ऑगस्ट सकाळच्या सुमारास घडली. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत देवदर्शनासाठी निघालेल्या मित्रांवर काळाने घाला घातला असून देवदर्शनासाठी जात असताना कंटेनरने 3 जणांना चिरडत चारचाकी गाडीला जोरदार धडक दिल्याची घटना समोर आली आहे. हा अपघात बुधवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास झाला आहे. दौंड तालुक्यातील वाखरी या गावात हा अपघात झाला. पुण्यातील 4 मित्र अक्कलकोटला देवदर्शनासाठी निघाले होते. वाखरीजवळ त्यांची गाडी गरम झाल्याने त्यांनी गाडी बाजूला उभी केली. गाडीतून सर्वजण खाली उतरले आणि बाजूला थांबले होते. यावेळी त्यातील एका मित्राने पुण्याकडून सोलापूरकडे जात असलेला कंटेनर MH 42 BF 1666 त्यांच्या दिशेने येत असल्याचे पाहिले आणि त्याने उडी मारली. मात्र इतर मित्रांना या कंटेनरने जोरदार धडक दिली. यातील एका तरुणाला तर कंटेनरने फरफटत नेलं. पुढे जाऊन हा कंटेनर जेव्हा थांबला तेव्हा चालक प्रदीप माने हा दारू पिऊन वाहन चालवत असल्याचे निष्पन्न झाले आहे. चालकाला ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणी यवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.